नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. आपण बोलतोय सावरोली जिल्हा परिषद आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड यांचा जो काही पराभव झाला आहे त्याच्यावर आपण बोलतोय. ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड यांनी अलीकडेच म्हणजे 1-1.5-2 महिन्यापूर्वी ते शिवसेना पक्षात आले होते. शिवसेनेला एकीकडे उमेदवार नव्हता आणि ऐनवेळी ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासारखा दिग्गज नेता यांनी पलीकडच्या पक्षातून शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केला आणि या ठिकाणी ताकदीने लढला, ताकदीने लढला. ज्ञानेश्वर गायकवाड हा संयमी चेहरा आहे, कुठेही आक्रस्ताळेपणा नाही आहे. शांत संयमी, कार्यकर्त्यावर प्रेम करणारा, जीव टाकणारा नेता आहे. आणि शिवसेनेमध्ये येऊन शिवसेनेच्या नेत्यांना सोबत घेऊन त्यांनी जी ताकदीने निवडणूक लढली त्याचं खरंच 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 कौतुक केलं पाहिजे. कारण ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासोबत काही शिवसेनेचे नेते मला प्रचारात दिसले नाहीत, मी नावं घेत नाही, ते ज्ञानेश्वर गायकवाड देखील माहिती आहे. परंतु फार मोठी इथं काय आमदारांच्या सभा झालेल्या नाही आहेत. एकदा पप्पू शेठ फक्त एकदा आले होते, म्हणजे आमदारांचे बंधू. परंतु ह्या ज्ञानेश्वर गायकवाड ह्या माणसाने एकट्याने त्यांच्या कुटुंबाने, पक्षाच्या काही नेत्यांनी जे सक्रिय सहभागी होते, म्हणजे गोविंद बैलमारे वगैरे ही मंडळी, संदेश पाटील, पलीकडचे गडगे, विनोद भोईर, त्यांचे व्याही प्रभाकर जाधव, ही सगळी मंडळी, बबन पाटील लोहपचे, बरीच मंडळी ही काम पलीकडचे अगदी विजय ठोसर, त्यांच्या गावातले सरपंच, अशी बरीच नावं आहेत. माजी उपसभापती विश्वनाथ पाटील, अशी बरीचशी मंडळी आहे ही सातत्याने काम करत होती आणि ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासाठी प्रचारात देखील सक्रिय मोठ्या प्रमाणात ही लोकं उतरली होती. आणि आमदारांनी जो विश्वास ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यावर दाखवला होता तो विश्वास सार्थ ठरवला आहे ज्ञानेश्वर गायकवाड यांनी. आणि त्यावेळी पक्षामध्ये येऊन सुद्धा त्यांनी जे काय मताधिक्य घेतलं, 10,000च्या वरती मताधिक्य त्यांनी घेतलेलं आहे. एकूण मताधिक्य काहीतरी 22-1 हजार झालं असेल, त्यातली 10,000च्या वरती मताधिक्य ते घेतात ज्ञानेश्वर गायकवाड यांना पडत असतील तर शिवसेना किती मजबूत आहे आणि ज्ञानेश्वर गायकवाड यांचा चेहरा किती आश्वासक चेहरा आहे हे तालुक्याच्या मतदारांना, जनतेला पटलेलं आहे. ठीक आहे, मतांच्या फरकाने त्यांचा पराभव झाला असेल, तो पराभव त्यांनी शांत, संयमी, विनम्र पद्धतीने तो मान्य देखील केलेला आहे. कुठेही त्यांनी असं बागावपणे केलेलं नाही आहे. पराभव पराभव असतो, तो ते मान्य केलेला आहे. कारण तो ज्ञानेश्वर गायकवाड हे अनुभवी नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी अनेक खाचखळग्या पाहिलेल्या आहेत, अनेक निवडणुका त्यांनी हाताळलेल्या आहेत. कशा प्रकारे निवडणूक लढली पाहिजे, कशा प्रकारे निवडणुकीत सामोरं झालं पाहिजे, हे सगळं तंत्र त्यांनी विकसित केलेलं आहे, त्यांना ज्ञात आहे.
म्हणून माग त्यांची इंटरव्ह्यू ज्यावेळी केली होती तर त्यांच्याकडे एक व्हिजन आहे, व्हिजन आहे. त्यांनी छानपैकी तो मुद्दा मांडला होता की ग्रामीण भागातल्या महिलांसाठी पॅकेजिंग उद्योग क्षेत्रामध्ये मी जर उद्या निवडून आलो तर महिलांना रोजगाराची संधी निर्माण करून देईल. खरंच त्यांचं ते काम उद्या काळात अधुरं नाही राहिलं पाहिजे. ज्ञानेश्वर गायकवाड, आज जरी तुम्हाला अपयश आलं असलं तरी तुमच्यासारखा नेता हा काही मतांनी म्हणजे काही मतांच्या फरकाने पडला आहे, परंतु तू शिवसैनिकांच्या मनात, हृदयात, जनतेच्या मनात तुमचं नाव कोरलं गेलं आहे, ते कोणच हटवू शकत नाही. त्याच्यामुळे उद्या काळात तुम्हाला जरी संधी मिळत नसेल तर घरातल्या कोणाला तरी संधी मिळू शकते. तुमची मुलं देखील राजकारणात सक्रिय आहेत, त्यांना देखील भविष्य उज्ज्वल उद्या काळात होऊ शकतं. तुमच्या ज्या काय तुम्हाला तुमचं जे डोक्यात जे काय व्हिजन आहे ते कागदावर उतरून अगदी कृतीत ते उतरवा आणि ह्या मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी तुम्ही सकारात्मक दृष्टिकोनातून काम कराल, ही देखील आशा शिवसैनिकाला आणि ज्यांनी तुम्हाला मतदान केले त्या सगळ्यांना आहे. आमदार महेंद्र थोरवे यांची ताकद तुमच्या मागे आहे, बळ आहे आणि एवढे मोठ्या नेत्याचे तुमचे चांगले संबंध आहेत, ताकद आहे, त्याचं संधीचं सोनं तुम्ही नक्कीच कराल आणि तालुक्यातल्या विकासाच्या योजना, प्रकल्प मार्गी लावून रोजगाराचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्ही जे सांगितलं होतं पॅकेजिंग उद्योग क्षेत्रामध्ये महिलांना विशेषतः रोजगार उपलब्ध करून देणार, त्याच्यावर जरी तुम्ही काम केलं तरी उद्या काळात तुम्हाला उज्ज्वल भविष्य आहे, तुमच्या कुटुंबाला देखील उज्ज्वल भविष्य आहे. कारण शिवसेनेला गायकवाड कुटुंब, ज्ञानेश्वर गायकवाड आणि त्यांचं कुटुंब, इतकं मोठं कुटुंब शिवसेनेशी जोडलं गेल्याने शिवसेने ताकदीत मोठी वाढ झालेली वाढ हे कोणीच नाकारू शकत नाही. कारण त्या मतदारसंघामध्ये शिवसेनेकडे उमेदवार लढण्यासाठी काही नावं होती, परंतु त्यांची ताकद नव्हती, जिद्द नव्हती, लढू की नको, लढू की नको अशी परिस्थिती होती, जवळजवळ उमेदवार नव्हता. अशा ठिकाणी तुम्ही मशागत केली आणि तुम्ही त्या ताकदीने उतरलात, लढलात. मी सगळं बघितलंय, सगळं बघितलंय. हा माणूस शांत आहे, संयमी आहे, कुठेही वेग स्टेटमेंट करत नाही आणि कुठेही असं दाखवून देत नाही. परंतु अशी माणसं, अशा माणसांना आपण बळ दिलं पाहिजे, ताकद दिली पाहिजे, त्यांच्या मागे ठाम उभं राहिलं पाहिजे. पक्षाच्या, विशेषतः पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उभं राहिलंच पाहिजे. परंतु ज्यांनी ज्यांनी मतदान त्यांना केलंय त्यांनी देखील उद्या काळात ज्ञानेश्वर गायकवाड त्यांच्या परिवाराच्या मागे आणि शिवसेनेच्या मागे उभं राहिलं पाहिजे. पक्ष कुठले असू द्या, सगळे पक्ष चांगलेच आहेत, संघटना जगल्या पाहिजेत. नेता होणं सोपं नाही आहे, सोपं नाही आहे. ज्ञानेश्वर गायकवाड या कुटुंबाने शून्यातून विश्व निर्माण केलं आहे. आज ते इथपर्यंत आहेत, त्या उंचीवर पोचलेले आहेत. आज त्यांचे कॉर्पोरेट क्षेत्र असेल, उद्योग क्षेत्र असेल, म्हणजे कारखानदारीतले सगळे उद्योगपती असतील, मालक असतील, सगळे व्यवस्थापन सांभाळणारी मंडळी असतील, ह्या सगळ्यांचे त्यांचे चांगले संबंध आहेत. उगाच संबंध चांगले होत नाहीत.
त्यांनी देखील बऱ्याच गोष्टी समजून घेतल्या. दोन पावलं मागे आले, चार पावले ते मागे आलेत. स्थानिक पातळीवर आपल्या काय चुका होतात त्या देखील त्यांनी ॲक्सेप्ट केलेल्या आहेत आणि रोजगार इंडस्ट्री देखील जगली पाहिजे, कारखाना देखील जगला पाहिजे हा हेतू ठेवून त्यांनी जे काम केलं आहे त्या अँगलने त्यांचे चांगले दृढ संबंध झालेले आहेत. आणि हा कारखानदारीचा बेल्ट असणारा मतदारसंघ आहे. ह्याच मतदारसंघामध्ये रिलायन्स कंपनी पण येते, गोदरेज देखील येते आणि रुबी सकट अगदी सगळ्या नामांकित कंपन्या ह्या मतदारसंघामध्ये येतात. कारखानदारीचा मतदारसंघ आहे. ज्ञानेश्वर गायकवाड, तुम्हाला माझी तर विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांना कळकळीची विनंती आहे की ज्ञानेश्वर गायकवाड यांना तुम्ही जिल्हा परिषदची स्वीकृतची संधी द्या. त्यांनी हा माणूस लढलाय, ताकदीने लढलाय. ज्ञानेश्वर गायकवाड हे जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य तर होतेच, परंतु माझी शिवसेनेकडे विनंती आहे, आमदारांना जाहीररित्या विनंती आहे की ज्ञानेश्वर गायकवाड ह्या माणसाच्या रूपाने जिल्हा परिषदमध्ये स्वीकृत सदस्य जर ज्ञानेश्वर गायकवाड यांना दिलं तर ह्या भागामध्ये शिवसेनेची संघटना अधिक बळकट होईल, अधिक चांगल्या पद्धतीने काम करेल. आणि ज्ञानेश्वर गायकवाड हे जिल्हा परिषदमध्ये स्वीकृत सदस्य जर गेले तर त्यांच्या रूपाने इथला विकास आणि आमदारांना मोठी देखील ताकद मिळेल, विकास होऊ शकतो, हे मला ठामपणे वाटतं. कुठेही त्यांना कोणी आता विरोध करू नका, कारण ते लढलेत, ते जिद्दीने लढलेत. पराभव का असतो हे तुम्हा आम्हाला घरात बसून सगळ्यांना बोलणं सोपं आहे. जो लढतो, जो विजय होतो तो देखील मोठ्या खस्ता खातो आणि जो पराभव त्याचा होतो त्याच्या काय वेदना असतात ह्या देखील प्रचंड वेदना असतात. पराभव, इतका मोठा पराभव होऊन सुद्धा हा माणूस कोण ढळला नाही. त्यांना संधी द्या. शिवसेनेने स्वीकृत सदस्य जिल्हा परिषद होण्याची संधी ज्ञानेश्वर गायकवाड यांना दिली पाहिजे. या मताचा माणूस मी देखील आहे आणि शिवसैनिक देखील असावा अशी माझी धारणा आहे. कारण इतका मोठा संघर्ष त्यांनी केला, सगळ्या गोष्टीवर त्यांनी मात करत करत गेले ते आणि ती निवडणूक लढली. सोपं नव्हतं, सोपं नव्हतं. ठीक आहे, अपयश येत असतात, यश येत असतो, अपयश येत असतो, परंतु हा माणूस तिथपर्यंत गेला आणि जाता आता एका ठिकाणी थांबला आणि अपयश पदरी आलं. येऊ द्या, जे होतं ते उद्यासाठी चांगल्यासाठी होतं असं म्हणून ज्ञानेश्वर गायकवाड तुम्ही काम करा आणि तुम्ही काम करा. तुमच्या कुटुंबातले तुमची दोन्ही मुलं उमद्या आहेत, तरुण आहेत, त्यांना देखील बळ द्या, त्यांना काम करू द्या, त्यांना देखील उद्या काळात मोठं भविष्य आहे. आणि अशी माणसांना ताकद दिली पाहिजे, आपण ताकद दिली पाहिजे.
आणि शिवसेनेसारखा पक्ष म्हणजे आक्रमक पक्ष येतो आणि अशा पक्षामध्ये ज्ञानेश्वर गायकवाड काम करतात, त्याच्यामुळे इथला विकास जर करायचा असेल तर ह्या माणसाला पक्षाने बळ देणं गरजेचं आहे, बळ देणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं आमदार ते बळ देतील अशी मला मोठी आशा आहे. ही आशा आहे, ही आशा ठरवून ही आशाचं कृतीत रूपांतर आमदारांनी करावं अशी देखील विनंती या निमित्तानं मी आमदारांना करतो. कारण ते देखील माझे देखील मित्र आहेत, चांगले मित्र आहेत. मला उद्या काळात जर शिफारस करायची वेळ आली तर मी देखील ती आमदारांना शिफारस करील आणि मी आता केलेली आहे, पुन्हा एकदा करतो. आमदार साहेब ज्ञानेश्वर गायकवाड यांना तुम्ही स्वीकृत सदस्य जिल्हा परिषद बनवा, ही माझी जाहीररित्या शिफारस तुमच्याकडे आहे, मित्र म्हणून विनंती आहे. हा माणूस ताकदीने लढलाय, यांना बळ द्या, बळ द्या. आमदार देतील बघूया. पण ज्ञानेश्वर गायकवाड, तुम्ही जो संयमाने जो पराभव स्वीकारलाय त्याचा खूप कौतुक आहे, खूप कौतुक आहे. तुमचे माझे जुने संबंध आहेत, मी तुम्हाला आज ओळखत नाही, जुने संबंध आहेत. आणि जे काही सगळ्या नातेवाईकांनी, घरातल्या लोकांनी जे काही मेहनत घेतली, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी सगळ्यांनी मेहनत घेतली, कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, त्यांचं देखील कौतुक आहे, कौतुक आहे. आणि गौरीताई गडगे त्यांचं विशेष कौतुक, अभिनंदन. आणि महादेव गडगे यांचं देखील विशेष कौतुक, अभिनंदन. शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा. थांबू.